बच्चू कडूंनी केलेल्या आंदोलनानंतर सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील यांनी बच्चू कडूंना केलेला कॉल व्हायरल झालाय या ऑडिओ क्लिपची पुष्टी लोकमत करत नाही रमेश पाटील म्हणाले तुम्ही शेतकरी कर्जमाफीच्या प्रमुख मागणीसाठी नागपूरमध्ये आंदोलन केलं यावरून शेतकरी आणि सामान्य नागरिकांमध्ये संभ्रम आहे असं रमेश पाटलांनी कडूंना विचारलेल्या प्रश्नांवर बच्चू कडूंनी आक्रमकपणे उत्तर दिली सरकारविषयी काय म्हणालेत पाहूयात या ऑडिओ क्लिपमध्ये हा बच्चू भाऊ म्हणलं बच्चू भाऊ तुम्ही फार मोठे नेते म्हटलं महाराष्ट्राचे झाले आपण काय झालं माहितीये का तुमचा विषय म्हणजे आता थोडे लोक थोडं कन्फ्युजन झाले पण भाऊ होमेश भाऊ लक्षात घ्या आपण आग्रही होतो सव्वीस तारखेपासून तर नागपुरात मिटिंग झाली पाहिजे बरोबर आहे हा आणि एकोणतीस पर्यंत सरकार मानलंच नाही ते तयार झालं सरकारला काय वाटलं पाऊस आला कारण पावसाचं वातावरण ना आंदोलन हे निघून जाईल आणि ते नेमकं काय झालं एकोणतीस ला कोर्टाची नोटीस आली म्हणजे त्यांचा निर्णय झाला तर तुम्ही आंदोलन स्थळ बदला तुमच्यामुळे आता म्हणजे ते होती तर तितक्यातच काय झालं एकोणतीस तारखेला दोन दो पाऊस आला प्रचंड म्हणजे आंदोलनातल्या आम्ही फक्त सकाळी पाहिलं तर हजारो लोक थांबल्यावर उरलो होतो आता आंदोलकच तिथून गेले तर काय करणार काय तुम्ही सांगा लोकांचं असं म्हणणं आहे बाबा की म्हणजे त्यांनी यायला पाहिजे होतं आपल्या नागपूरला म्हणजे तुम्ही जे विमानाने दाखवत नाही ना दादा आपलं जरांगे पाटला एवढं मोठं काम आहे ते आपलं तुम्ही सांगा तिथे जरांगे पाटल्याचे आले लाखो लोक आपल्या जवळ लो हजार लोक नाही भरपूर होते भाऊ तुम्हाला पाठिंबा आहे ना अख्ख्या महाराष्ट्राचा पाठिंबा होता महाराष्ट्रात नाही आंदोलनस्थळी किती होते ते महत्वाचं आंदोलनस्थळी सुरुवातीला भरपूर लोक आले दिवसा मागून दिवस गेल्यावर काही लोक महाराष्ट्रातून आले गाड्या भाड्याने करून आले त्यांच्या गाड्यांच्या जाण्याच्या तारखा हे लक्षात घ्या तुम्ही आणि पोलिसांनी काय केलं जिल्ह्यातून जे आंदोलक येत होते त्यांना पावबंदी घालून टाकली अच्छा ते अडवले सगळे मग आपण तारीख पण लीड घेतली ना, ना भाऊ इलेक्शन होऊन जाईल त्यावर त्यांचे सगळ्यांचे अहो दादा मी शंभर टक्के सांगतोय कर्ज माफी त्यांच्या बापाले बापाला करावी लागेल हा बच्चू कडू आहे गांधीगिरीच्या नंतर भगतसिंग गिरी उडून टाकू कोणाने तो, तो विषय सोडून टाका नाही नाही हा नाही ते माझं काय म्हणणे म्हणजे लोकांची मला फोन बोल बाबाई तुम्ही बच्चू आता लागला बच्चू भाऊने असं केलं बच्चू भावने जायला नव्हतं पाहिजे पण तुमची भूमिका मला कळण्यापेक्षा मी काहीच बोलू शकत नाही आता कसं आहे या कसं आहे प्रत्येक जण इतर हा आमचे बावीस मुद्दे होते दादा एकच मुद्दा होता का आपला बरोबर बावीस मुद्द्यावर चर्चा करणं हे ऑन द स्पॉट सगळे सचिवासोबत बैठक झाल्याशिवाय शक्य नव्हतं बरं तुम्हाला एक विचार एक विचार दबो यांनी काही म्हणजे तुम्हाला काही धमकी वगैरे किंवा काही लालच वगैरे दिली ना आपल्याला लाल त्याच्या मायाचा मारे दोषीच्या कोणी लालच देऊ शकते कोण धमकी देऊ शकते साडेतीनशे गुन्हे दाखल आणि साडेतीनशे बरोबर आणि एका गुन्ह्यामध्ये दोन गुन्ह्यामध्ये चार वर्षाची सजा सुनावली नाही ते नाही तर म्हणूनच लोकांचं तुमचं जे प्रेम आहे मयकेला फायदा झाला नाही त्या जो बच्चीकुडीला धमकी देणार लालच दिली तेच म्हणत काय बरं थोडं लोकांना कन्फ्युन झालं इतक्या वर्षाचा इतक्या दिवसापासून लढा आहे तुमचा आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे काही जे अपंग लढत आहे हे तुमचं जे ब्याऐंशी शासन निर्णय काढतोय हा तुमचं हा तुमचं योगदान आहे म्हणूनच म्हणजे आम्ही तुमचे जे जे आज बोलतोय इतक्या नंबर नाही की हे तुमचं जे हे तुम्ही कमवलेलं जे म्हणताना प्रेम आहे जनतेचं बरोबर आहे आणि ते माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल प्रेम हे पण ते कन्फ्युजन निर्माण होऊ लागल ना रमेश पाटील जे तुम्ही सांगा सगळे पाहून का तुम्ही सगळे आंदोलनाला एकसारखे पाहू शकतो का आपण तुम्ही सांगा नाही पण तुम्हाला याची भूमिका लवकर स्पष्ट करावं लागेल आपण माहिती आहे तुमच्यावर आता या गोष्टीमुळे थोडस नाही बीजेपीचा सेल काम करून आलं काही आपले काही लोक आहेत त्यांचे पण त्याच्यातले कार्यस्थान आता लक्ष देऊन राहिले सगळे कोण कोण कशा पद्धतीनं काय झालं हे आंदोलनातले दोन तीन गोष्टी आल्या एक तर दोन तीन संकट आलं एक काय संकट आलं तर कोर्टाचं संकट आलं दुसरं पावसाचं मोठं संकट आलं तिसरं आम्ही पाहिजे गाड्या ज्या आणल्या होत्या कार्यकर्त्याचे दूरून आलेल्या त्यांना वापस जात होतं आणि चौथं होतं पोलिसांनी चार विकून थांबवलं होतं आम्हाला ब्रेक केलं होतं चार संकटात आंदोलन पूर्ण व्यवस्थित बंदोबस्त करून ठेवला होता दुसरी गोष्ट आम्ही पाहिलं तर आता जर चर्चेला आपण केलो नाही तर हाच आंदोलन जाईल आणि चर्चा एकदम तुम्ही सांगा सगळ्यात फलित का आहे तर जे सरकार योग्य वेळ योग्य म्हणत होतं कर्जमाफीचं धोरण आता माझं एकच म्हणणं तुम्हाला बघा ऐका ना आता तुम्ही हा लढा हातात घेतला हा शेवटपर्यंत घेऊन चालू आहे ना मधी कर्जमाफी झालीच पाहिजे बच्चे भाऊ बघा कर्जमाफी झाली नाही बघा कर्जमाफी झाली तर तुमचा महाराष्ट्रात मान सन्मान राहणार आहे नाहीतर लोक तुम्ही बघा म्हणजे तुमचं काम योग्य तरी लोक म्हणतील तुम्हाला मॅनेज झाले धमक्या दिल्या मला माहिती या विषयी ओलांनी पाहिजे म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती की दोन दिवसामध्ये तुम्ही हा जो आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्या किंवा कसं होईल या गोष्टी मांडा पण लोकांच्या जी मनाची शंका तुम्ही दूर करावी ही तुम्हाला विनंती माझी तुमचं मत अगदी बरोबर आहे सगळ्या शंका दूर करू आणि आम्हाला माहित आहे आपण प्रामाणिक आहोत जर सरकारनं एकसावर जाईल दुसऱ्याकडे फासावर पाठव नाही नाही तुम्ही पासव नका तुमच्या सारख्या लोकांची जरूरत आहे काय आहे जे बघा आज लोकांना जसं जारंगे पाटील मराठा समाजाचं नेतृत्व करतात सर्व समाजाचं शेतकऱ्यांचं तुम्ही सर्वांचं नेतृत्व करतात त्या प्रकारे असं जे ज्याचे त्याची कामाची पद्धत आहे आणि मलाही वाटत नाही की तुमच्यासारख्या नेत्याला महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे तुमचाही मान समान तोच राहिला पाहिजे जो आज माझ्या मनामध्ये जारांगे बद्दल आहे म्हणून मला तुम्हाला एक की मला दोन दिवसामध्ये हा निर्णय घ्या लोकांच्या मनातली शंका दूर करा लोकांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे म्हेन झालं असं लोकांचं म्हणणं आहे पण मला वाटत नाही तुम्ही असं करू शकता म्हणून ओके एवढी एवढा जर घाण आम्ही असतो तर आतापर्यंत राजकारणात कुठच्या कुठे गेलो असतो राहा ठीक आहे चला माझी एक विनंती तुम्हाला दोन दिवसात करून सांगा तुम्ही ओके दोन दिवसात एक मिनिट फोन करतो वापस तुम्हाला ओके ठीक